नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, यंदा दोन हजार सव्वीस आपल्यासाठी खूप खास असणार आहे, कारण दोन हजार सव्वीसमध्ये धोंड्याचा महिना जगाला आपण अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास किंवा मलमास म्हणूनही ओळखतो, तर तो आलेला आहे. या शास्त्रामध्ये या महिन्याला पुरुषोत्तम मास म्हणून विशेष महत्त्व दिलं जातं, कारण स्वयं भगवान श्री विष्णूंनी या महिन्याला माझं नाव द्या असं सांगितलेलं आहे. लोक अधिक मासाला धोंड्याचा महिना असंही म्हणतात. या महिन्यात केलेलं जप, तप, दान, धर्म, पूजा, स्तोत्र पठण याचं फळ अनेक पटीनं वाढतं असं शास्त्रातसुद्धा सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या वर्षातील सर्वात विशेष आणि सर्वात पुण्यदायी मानला जाणारा हा अधिक मास म्हणजेच पुरुषोत्तम मास किंवा अधिक मास किंवा धोंड्याचा महिना नेमका कधी सुरू होतो आणि कधी संपतो, याचं महत्त्व काय आणि या महिन्यात नेमकं करायचं काय असतं आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत, तसेच या महिन्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तिथी आलेल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे, ते पण अगदी सोप्या भाषेत देणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मिळेल. बघा, <clears throat> वर्षाला बारा महिने असतात, जानेवारी ते डिसेंबर. मग हा एक्स्ट्राचा धोंड्याचा महिना येतो कसा आणि हे कसं ठरवतात आणि कशावरून ठरतो हा धोंड्याचा महिना, चला तर मग आपण जाणून घेऊया. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? आपल्या वैद्यकीय पंचांगणात वै वैदिक पंचांगणात अधिक मास, लीप मास वर्षामध्ये एक दिवस वाढतो, पण आपल्या हिंदू पंचांगणात संपूर्ण एक महिना वाढत असतो. हे का होते? कारण चंद्र वर्ष आणि सूर्यवर्ष यांच्यात जो फरक आहे तो जुळवण्यासाठी हा अतिरिक्त महिना जोडला जातो. चंद्र बारा राशींची राशींची प्रदक्षिणा साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य एका राशीत जवळजवळ तीस ते एकतीस दिवस थांबत असतो. तर दुसरीकडे भारतीय गणना पद्धतीनुसार सौर वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात आणि चंद्रवर्षात तीनशे चोपन्न दिवस असतात. अशा प्रकारे एका वर्षात चंद्र आणि सौर्य वर्षात अकरा दिवसांचा फरक असतो आणि तीन वर्षात हा फरक तेहतीस दिवसांचा होतो. हे तेहतीस दिवस तीन वर्षांनी अतिरिक्त महिना बनत असतात. हे अतिरिक्त तेहतीस दिवस एका महिन्यात जोडले जातात आणि त्याला आपण अधिक मास किंवा धोंड्याचा महिना असं नाव देण्यात आलेलं आहे. असं केल्याने व्रत उत्सवांची तारीख अनुकूल राहते. तसेच पंचांग आणि ही हिंदू कॅलेंडर सूर्य आणि चंद्र वर्षाच्या गणनेवर आधारित आहे.
अधिक मास हा चंद्र वर्षाचा अतिरिक्त भाग आहे, जो बत्तीस महिने सोळा दिवस आणि आठ तासांच्या फरकाने तयार होतो. हे अंतर भरून काढण्यासाठी किंवा सूर्य आणि चंद्रवर्षे यांच्यात संतुलन निर्माण करण्यासाठी अधिक मास हा येत असतो. जगातील प्रत्येक जीव हा पाच घटकांनी बनलेला आहे. तो म्हणजे जल, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वी. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपलं शरीर व्यवस्थित आणि उपस्थित असलेल्या या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो, तो काळ म्हणजे कोणता, तर अधिक मास. म्हणूनच अधिक मास दरम्यान केलेल्या कामांनी दर तीन वर्षांनी परमशुद्धता प्राप्त केल्यानंतर व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जात असतो. आता इंग्रजी महिन्यानुसार सांगायचं म्हटलं तर दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा मेमध्ये आलेला आहे. सतरा मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशी अधिक मासाला सुरुवात होत आहे. आणि मराठी महिन्यानुसार सांगायचं झालं तर ज्येष्ठ महिन्यामध्ये अधिक मास आलेला आहे. सोळा मे दोन हजार सव्वीस वार रविवार, सॉरी सतरा मे दोन हजार सव्वीस वार रविवार या दिवशीपासून <clears throat> हा अधिक महिन्याला सुरुवात होते. याच दिवसापासून आपल्याला अधिक मासाला सुद्धा सुरुवात होत आहे आणि अधिक मास हा पंधरा जून दोन हजार सव्वीस वार सोमवार या दिवशी संपत आहे. अधिक मासामध्ये एकवीस मे दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी गुरु पुषा पुष्पामृत योग आहे. तसेच आश्चर्याची बाब म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षात अंगारकी संकट चतुर्थी ही मात्र तीनदा आलेली आहे आणि प्रत्येक वर्षात मात्र ही दोनदाच अंगारक चतुर्थी येत असते. हा अत्यंत शुभ योग मानला आहे. अंगारकीच्या उपवासाचे फल म्हणजे शास्त्रात लिहिलेल्या सर्व चंक संकष्ट चतुर्थीचे एकत्र पुण्य होय. बघा <clears throat> आता या महिन्यात काय करायचे आणि काय करायचे नाही, म्हणजे काय करू नये आणि काय करावे, तर या महिन्यात श्रीमद भागवद्गीतेचे मनापासून वाचन करावे. विष्णू सहस्त्रनाम, पुरुषोत्तम मासाची कथा, श्रीरामचरित्र मानसातील काही विशिष्ट पाठ, पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील चौदाव्या अध्यायाचे रोज अर्थासह पठण करावे. तसेच किमान एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जर आपण जेवढ्या मोठ्याने केला किंवा जेवढा जास्त केला तरीही चांगलंच आहे. या स्तोत्रांसाठी वेळ नसेल तरी फक्त तुम्ही मंत्र जप केला तरीही तेवढ्याच फन तेवढंच पुण्य तुम्हाला मिळेल. बघा, या महिन्यात शक्यतो एकच वेळा अन्न घ्यावं असंही काही परंपरामध्ये सांगितलेलं आहे. यामुळे काय होतं तर आपलं शरीरसुद्धा हलकं राहतं आणि मन तप आणि जप तप करण्यासाठी स्थिर राहत असतं. बघा, या महिन्यात दानाला विशेष महत्त्व आहे. कोणते तर गहू, तांदूळ, मूग, दूध, दही, तूप, आवळा, तांदळाच्या पिठाचे पदार्थ, जिरे, साखर, खजूर अशा सात्विक वस्तूंचं दान केल्याने काय होतं तर घरातील ग्रहदोष जो असतो तो शांत होतो. याचबरोबर आर्थिक मासात दीपदान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. बघा आता एकवीस मे दोन हजार सव्वीस या दिवशी गुरुपुषामृत योग अतिशय शुभ तिथी आहे. या दिवशी काही खरेदी केली, विशेषतः सोने चांदी अनेक पटीने वाढत असतं असं शास्त्रसुद्धा सांगत असतं. धोंड्याच्या महिन्यात लोक अगदी पायातील जोडवीसुद्धा खरेदी करतात. चांदी हे लक्ष्मीप्रिय असल्याने या दिवशी चांदीच्या वस्तू घ्यायला खूपच चांगलं. तसेच धोंड्याच्या महिन्यात जावाई व मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही अनेक घरामध्ये चालते. चांदी हा सात्विक, शुभ आणि मन धन वाढवणारा धातू असतो. या महिन्याला पुरुषोत्तम मास किंवा माधव मास असेही म्हणतात. या महिन्यात केलेली पूजा, जप, दान, पाठ, सेवा या शंभर पटीने वाढत असतात किंवा त्याचे जास्त लाभ आपल्याला मिळत असतात. आता या महिन्यात काही चुका केल्या तर त्याचा परिणाम संपूर्ण वर्षभर जाणवू शकतो का? म्हणूनच आपण जाणून घेणार आहोत की अधिक मासात कोणत्या चुका अजिबात करू नयेत आणि कोणत्या गोष्टी केल्याने आपले पुण्य कमी होतं. बघा, एक, लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन, मोठी मंगलकार्य, ग्रहशांती ही कामे या काळात टाळली जातात. तसेच या महिन्यात मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण आणि उडदाचे पदार्थही खाऊ नये. तसेच कोणत्याही नवीन कामाची सुरुवात अधिक मासात करू नये. साधारणतः नवीन कावे कामे, नवीन घरे, नवीन दारांची सुरुवात, नामकरण, गृहप्रवेश, लग्न, मुंज, वास्तुशांती असे मोठे कार्य टाळली जातात. तसेच विहीर, बोरिंग, तलाव, विहीर खंदणे असे कामे करू नये, कारण हा महिना उपासना आणि आत्मशुद्धीचा आहे. दोन, हा महिना शांततेचा, जपाचा, सेवेचा. भांडण केल्यास पुण्य नष्ट होते असेही म्हटलं जातं. रोज सूर्योदयापूर्वी उठावे. अधिक मासात ब्रह्ममुहूर्तास उठणे हे अनिवार्य मानले जाते. उशिरापर्यंत झोपणे कमी पुण्य करते. देवघर व देवाची मूर्ती अस्वच्छ ठेवू नये. तिखट वाणी, निंदा, चुगली अजिबात करू नये. हे दार लावून करू नये. अधिक मासात निंदा, वाईट बोलणे टाळल्यास खूप पुण्य वाढतं. तसेच वाईट बोलल्यास पुण्य शी क्षीणही होतं, म्हणजे कमी होतं. विशेषतः अधिक मासात घरातील कचरा साफ करणे अत्यंत शुभ मानलं जातं. काटकसर न करता जा जास्तीत जास्त दान करावे, कारण अधिक मासात दानाचं पवित्र फळ शंभर पटीनं वाढतं. दान टाळणे म्हणजे पुण्य गमावणे. जास्त खर्च, दिखाऊपणा टाळा. हा महिना जोरात खर्च करण्याचा नसून साधेपणा आणि मर्यादेचा आहे. पाच, देवांचे व्रत अर्धवट सोडू नका. तसेच सुरू केलेलं जप, व्रत, पाठ अर्धवट सोडणे चुकीचे मानले जाते. मांस, मद्य, तिखट, राग वाढवणारे अन्न टाळा. अधिक मासात तामसिक आहार पुण्य कमी कमी करत असतो. सहा, या महिन्यात घरात अंधार ठेवू नये. संध्याकाळी दीप लावणं अत्यंत शुभ असतं. तसेच वडीलधाऱ्यांचा अपमान अजिबात करू नका. वृद्धांचा अपमान ही सर्वात मोठा दोष या महिन्यात आपल्याला लागत असतो.
बघा, उपवास, दान, पारायण, गरिबांना अन्नदान या सेवा आवश्यक करा. अधिक मास हा फक्त एक जादा महिना नाही, तर हा जीवन बदलणारा, कर्म शुद्ध करणारा, पुण्य वाढवणारा काळ आहे. या छोट्या चुका टाळल्या तर घरात सुख येईल, अडथळे दूर होतील, मानसिक शांती लाभेल, तसेच धन समृद्धी वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्रीहरीची कृपा ही तुमच्यावर आणि आमच्यावर नक्कीच राहील. बघा, हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र मानला गेलेला अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास बद्दल एक पौराणिक कथासुद्धा जाणून घेणार आहोत, जी आपल्याला या महिन्याचे खरे महत्त्व पटवून देईल. फार वर्षापूर्वी नहुस नावाचा एक अत्यंत पराक्रमी आणि शक्तिशाली राजा होता. त्याच्याकडे अफाट संपत्ती होती. त्याने अनेक मोठे यज्ञ केले होते, दानधर्म केले होते, पण त्याला एक मोठा दुर्गुण होता. तो म्हणजे कोणता, तर गर्व. त्याला त्याच्या पुण्याईचा आणि सत्तेचा इतका प्रचंड अहंकार होता की राजा नहुसाने अनेक दान दानधर्म केले, पण त्याला अधिक मासाचे महत्त्व कधीच समजले नाही. जेव्हा जेव्हा अधिक मास येई तेव्हा तो त्याकडे दुर्लक्ष करी. त्याने कधीही त्या पवित्र महिन्यात विशेष पूजा किंवा दान केले नाही. त्याला वाटले, मी नेहमीच तर दान करतो, मग यात काय वेगळे, या महिन्याचं काय महत्त्व वेगळं, असं त्याला वाटू लागलं. बघा, काळानुसार राजा नहुसचा मृत्यू हा झाला. त्याच्या पाप आणि पुण्याचा हिशोब झाला. त्याच्या पुण्याच्या तुलनेत त्याचा अहंकार आणि त्याच्या मासाकडे केलेले दुर्लक्ष हे मात्र खूप मोठे पाप ठरले. त्याला स्वर्गातून खाली ढकलण्यात आले. शिक्षा म्हणून त्याला अजगर साप योनीत पुन्हा जन्म घ्यावा लागला. मग अजगर म्हणून त्याला खूप दुःख भोगावे लागायले दुःख भोगावे लागायले आणि अनेक वर्षानंतर जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा बलवान भीम एका अजगराच्या तावडीत सापडला. तो अजगर दुसरा तिसरा कोणी नसून शापित राजा नहुस होता. जेव्हा युधिष्ठिर तेथे आला तेव्हा ते अजगराने आपली संपूर्ण कथा सांगितली. युधिष्ठिर हे धर्माचे आणि शास्त्राचे मोठे जाणकार होते. त्यांनी नहुसला सांगितले, हे राजा, तुझ्याकडे सर्व काही होते, पण तू अधिक मासाचे महत्त्व ओळखले नाहीस. त्या महिन्यात केलेले साधे दानही सामान्य महिन्यातील मोठ्या दानापेक्षा श्रेष्ठ असते. तुझ्या पापाचे मूळ तेथेच आहे. युधिष्ठिराच्या शब्दांनी नहुसला ज्ञान प्राप्त झाले. त्याने मनोभावे पश्चाताप केला आणि अधिक मासात भगवान विष्णूंची पूजा आणि नामस्मरण केले. त्यांच्या खऱ्या मनाच्या भक्तीमुळे आणि पश्चातापामुळे त्याला अजगराच्या रूपातून मुक्ती मिळाली आणि त्याला पुन्हा स्वर्गात स्थान मिळाले. या कथेचा बोध काय होतो, तर अधिक मास हा केवळ कॅलेंड कॅलेंडरचा कॅलेंडरवरचा अतिरिक्त महिना नाही, तर तो आपल्या पापांचा क्षय करणारी आणि भक्ती वाढवण्याची एक सुवर्ण संधी आहे. या महिन्यात केलेले छोटंसं सत्कर्मही भगवान विष्णूंना प्रिय असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अधिक महिन्याची माहितीपूर्ण माहिती माहितीपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ मला आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तुम्ही जर शेव व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं असेल तर त्याबद्दल मी अगदी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.